आता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
27 जानेवारीला होणाऱ्या कर्जत नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 मधून अपक्ष उमेदवार मयूरा रवींद्र गजमल आणि किशोर हिले हे निवडणूक लढवित आहेत. मुद्रे गावच्या चेडोबा ग्रामदेवतेचा व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून आशीर्वाद घेऊन या अपक्ष उमेदवारांनी प्रचाराचा नारळ फोडला. विशेष म्हणजे अपक्ष निवडणूक लढवत असूनही या प्रचार दौऱ्यात या प्रभागातील मतदारांचा मोठा सहभाग आहे. हे दोन्ही उमेदवार मनमिळाऊ स्वभावाचे असल्याने नागरिकांचा त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. त्यांचा वाढता प्रतिसाद पाहून विरोधकांच्या मनात धडकीच भरली आहे.
मी किशोर कुमार शंकरराव हिले, कर्जत नगर परिषद सार्वजनिक निवडणूक 2019 या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 1 मधून आरक्षित जागेवर निवडणूक लढवित आहे. माझ्या वार्डामध्ये आत्तापर्यंत जी काही कामं झालेली नाहीत त्यामध्ये प्रामुख्याने मुद्रे खुर्द गावातील स्मशानभूमीचा प्रश्न प्रामुख्याने सतावत होता. स्मशानभूमीचा प्रश्न प्रामुख्याने तडीस लावण्याचा माझा प्रथम मानस राहील. नदीकिनारी जो काही कचरा विघटन टाकला जातो किंवा जी काही घाण टाकली जाते त्याचं कोणत्या प्रकारे संकलन केलं जात नाही अथवा त्याचं योग्य प्रकारे विल्हेवाट लावली जात नाही. त्याचाही योग्य प्रकारे विनियोग कसा होईल हे मी माझ्या निवडून आल्यानंतर कामामध्ये मी प्रथम प्राधान्य देण्याचा मानस राहील. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांचं जे स्मारक आहे मुद्रे गावामध्ये तो एक आमचा प्रमुख मुद्दा राहणार आहे याच्यामध्ये. त्यानंतर उर्वरित जी गटारे राहिलेली आहेत, आतापर्यंतच्या पूर्वीच्या कामामध्ये जी काय गटारांची कामं शिल्लक राहिलेली आहेत ती सुद्धा पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. कचरा संकलन केला जातो पण तो कचरा कुठे टाकला जातो याच्यासाठी डस्टबिनची सोय आतापर्यंत कुठेही झालेली नाही. प्रत्येक ठिकाणी नाक्या नाक्यावर किंवा योग्य ठिकाणी डस्टबिनची व्यवस्था करणं हे आमचं एक प्रमुख काम राहील याच्यामध्ये. आत्तापर्यंतच्या याच्यामध्ये जे काही बेकार रोजगार आहे, बेकार तरुण आहे त्यांच्यासाठी रोजगार निर्मिती हा एक आमचा प्रमुख मुद्दा असणार आहे याच्यामध्ये.
वार्ड क्रमांक 1 मधील मयुरी रवींद्र गजमल व किशोर शंकर हिले हे दोन्ही उमेदवार आपल्या जिद्दीने, अपक्ष उमेदवार जिद्दीने उभे राहिलेले आहेत. तरी मला एवढंच सांगायचं आहे का आत्तापर्यंत जे काय कामं झालेली नाही आहेत ती कामांचा ते पुढेपार पाठिंबा धरणार आहेत आणि ती कामं पूर्ण होणारच आहेत अशी माझी त्यांच्याकडून इच्छा आहे. आम्ही त्यांच्या सर्व नागरिक वार्ड क्रमांक 1 मधील त्यांच्या पाठीशी आहेत.
आता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.